तारदाळकरांच्या एकीच्या लढ्याला यश, पुढील लढ्यासाठी ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा. गेली 4 दिवस तारदाळ येथील डीकेटीई संस्थेच्या बंदिस्त वॉल कंपाऊंड विरोधात तारदाळकरांनी आवाज उठविला होता. आमदार आवाडे विरुद्ध तारदाळ ग्रामस्थ असे वातावरण जिल्ह्यात तयार होऊन ते व्हायरल झाल्याने सर्वांचे लक्ष या आंदोलनाकडे लागून राहिले होते. मात्र तारदाळमधील ग्रामस्थांनी दाखवलेली एकी फळाला येऊन अखेर बंदिस्त वॉल कंपाऊंडचे काम बंद केले. त्यामुळे तारदाळकरांच्या पहिल्या लढ्याला यश आले असून येथून पुढच्या व्यापक लढ्यात ग्रामपंचायत, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळे व ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे बोलले जात आहे. तारदाळ गाव हे वारकरी संप्रदाय व संतांची नगरी म्हणून परिचित आहे. तर यापूर्वी गावावर आलेल्या भीषण समस्या व संकटे ग्रामस्थांनी एकीच्या जोरावर परतावून लावले आहेत. हा तारदाळकरांचा इतिहास आहे. तारदाळचा कायापालट करायचा झाल्यास गावातील असणारी गायरान जागा स्वमालकीची असणे गरजेचे आहे. तर गायरान जमिनीचा वापर येणाऱ्या पिढीसाठी करून ठेवणे गरजेचे आहे. आज तारदाळ ग्रामपंचायतीला घनकचरा प्रकल्प, सोलर प्लांट, ऑक्सिजन पार्क, ज्येष्ठांसाठी व लहान मुलांसाठी बाग बगीचा यासह अनेक कारणासाठी जागा उपलब्ध असणे गरजेचे आहे. मात्र आज अनेक शिक्षण संस्थांनी बेकायदेशीर अतिक्रमण केल्याने हक्काची जागा असूनही ती मिळत नाही. यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसावे लागते, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. असाच प्रकार हा डीकेटीई संस्थेच्या बाबतीत घडला. यावेळी आमदार आवाडे हे वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आले असता ग्रामस्थ व आमदार यांच्यात शाब्दिक चकमक होऊन वातावरण तणावपूर्ण बनले. तसेच बंदिस्त कंपाऊंडचे बांधकाम करू नये अशी ग्रामस्थांची मागणी होती. मात्र डीकेटीईने बळाचा वापर करून बांधकाम चालू ठेवले. यावेळी तारदाळ ग्रामस्थांनी एकीचे दर्शन घडवत उपोषण, गाव बंद, निषेध फेरी यासह आंदोलनाचे हत्यार उपसले. तर मंडल अधिकारी व पोलीस प्रशासनाने चालू असलेले बंदिस्त बांधकाम बंद करण्याचे आदेश दिले. नंतर उपोषण व आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी तारदाळकरांनी दाखवलेल्या एकीला यश लाभले असले तरी येथून पुढची लढाई व्यापक तसेच एकीच्या बळावर लढणे गरजेचे आहे. सदरच्या आंदोलनात प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडेकर, रणजित पवार, प्रमोद परीट, सुनील शिंदे, विकास गायकवाड, दादासो सुतार, सदस्य प्रवीण पाटील, सूरज कोळी, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, विशाल पवार, अमर जाधव, प्रल्हाद माने, योगेश लोहार, अमोल खोबरे, प्रणव झेले, निलेश पवार, जीवन माने, दीपक पवार, पिंटू दाते यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी सहभाग दर्शविला. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.